जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री दत्त जयंतीनिमित्त एक दुसरा एक बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वडूज मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा अर्जुन 1001 देखील आला होता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा अर्जुन नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या वडूज मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या अर्जुनची व छोट्या सोन्याची गाडी ही सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अर्जुन व सोन्या सेमीला पाहण्यासाठी खालती गेले होते. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या अर्जुनची व सोन्याची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये अर्जुन व सोन्या खूप सुंदररित्या पळत होते. मात्र कालांतराने या सेमी क्रमांक 1मध्ये अर्जुनची व छोट्या सोन्याची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटलं की हार जीत होत असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये अर्जुन आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.